वर्ग सहावा, विषय मराठी, पाठ 9वा, वारली चित्रकला. मुलांनो, भारतीय संस्कृती विविध जाती जमातीचे लोक पूर्वापार वास्तव्यास आहे. प्रत्येकाची खानपान, कला संस्कृतीची वेगळी वेगळी वैशिष्ट्ये आहे. प्रत्येक समाज विविध कलांनी समृद्ध आहे. निसर्गाशी नाते जोडणारा व जगण्याकडे सकारात्मकतेने पाहण्याची दृष्टी ठेवणारा आदिवासी समाज. या आदिवासी समाजाची अशीच काही वैशिष्ट्यपूर्ण कला आहे. या कलेला वारली चित्रकला असं म्हटल्या जाते. आपण आज या वारली चित्रकलेविषयी माहिती बघणार आहोत. भारतीय सांस्कृतिक जीवनाच्या समृद्धीमागे आदिवासी कलेचा मोठा आधार आहे. नागरी संस्कृतीच्या प्रभावापासून मुक्त परंपरागत चालत असलेले निसर्गप्रेम, सहज उपलब्ध साहित्यातून झालेला उत्स्फूर्त आविष्कार म्हणजेच आदिवासी कला. महाराष्ट्राला आदिवासी कलांचा समृद्ध वारसा लाभलेला आहे. त्यामध्ये वारली चित्र, लाकडे, कोरीवकाम, मुखवटे, मृण्मूर्ती, धातुकाम, पाषाणमूर्ती, वाद्य, शिकारीची साधने व इतर कलात्मक वस्तू यांचा समावेश होतो. आदिवासी कलांचा हा वारसा निश्चितच वरच्या दर्जाचा आहे. आदिम कलेची मूळ बीजे वारली चित्रकलेत विकसित झालेली दिसतात. वारली प्रदेशामध्ये छोट्या छोट्या पाड्यातील घराच्या कुंडावर व भिंतीवर चौकोनी त्रिकोणाकृतींची अनेक चित्रे काढलेली आहे. वारली चित्रकलेचा परिपोष संस्कृती, परंपरा व परिसरातील निसर्गसंपत्तीचा आधार घेऊन झालेला आहे. त्यामुळे वारली चित्रकलेत धार्मिक विधी, लग्नविधी, दैनंदिन जीवन, लोकजीवन चितारलेले दिसते. त्यात आजबाजूचा परिसर, परिसरातील पशुपक्षी, वृक्षवेली, नदी नाले, डोंगर, पहाड, वने, जंगले, नृत्ये, घरदार, शेतीचे हंगाम, शिवार, जत्रा इत्यादी विषयांना धरून भित्तिचित्रे रेखाटलेली दिसतात. वारली चित्रकला समजून घ्यायची झाल्यास वारली लोकांच्या छोट्या छोट्या वस्त्यात फिरून यावं लागतं आणि त्यांच्यातील कला आविष्काराचा शोध घ्यावा लागतो. तांदळाच्या पिठामध्ये पाणी ओतून त्या द्रवाने बांबूच्या काड्यांनी रंगवलेली पांढरी शुभ्र वारली चित्रे लहान मुलांनी काढलेल्या चित्रासारखीच दिसतात, परंतु चित्रांचे आकार मात्र निसर्गातून प्रेरणा घेऊन तयार झालेले असतात. वारली चित्रातील आकार आणि रेषा ह्या प्रमाणबद्ध नाही, पण चित्रकारांच्या निरीक्षणाची व कल्पनाशक्तीची दाद द्यावी लागेल. कलेचे कोणतेही शास्त्रशुद्ध शिक्षण त्यांनी घेतलेले नसताना इतकी अप्रतिम चित्रे त्यांना सुचतातच कशी, असाही प्रश्न पाहणाऱ्याला पडतो. रंगांचा अतिशय कमी वापर. उदाहरणार्थ तांदळाचे जे पीठ असतं, तांदळाचे पीठ, गेरू, काजळी, हळद, कुंकू आणि रंगीत फुले व झाडांचा चीक यांचा उपयोग करून ते रंग तयार करतात आणि त्यातून चित्र रंगवतात. चित्र काढण्यासाठी साधे रफ स्केच देखील तयार करत नाही, सुचतील ते आकार ते काढत जातात.
रोजच्या जीवनात त्यांच्या चित्रात त्रिकोण, चौकोन, वर्तुळ हे मूलभूत आकारच असतात. चित्रामध्ये जी उभी रेषा रंगवलेली असते ते आपलं शरीर. आणि त्यांच्या चित्रामध्ये जर झाडे तुम्ही बघितली तर वारली चित्रकार ही झाडे रंगवताना नेहमी मुळाकडून शेंड्यापर्यंत रंगवतो. अगदी सहजपणे त्यातून झाड वर उगवण्याची भावना प्रकट होते. अन्य चित्रकार काय करतात, झाड काढताना त्याचे नेमके उलट म्हणजेच वरून खाली रेषा काढतात. वारली लोकांचं मत असं आहे की भूमीकडे जाणारे म्हणजेच मृत्यूकडे नेणारे नकारार्थी जीवन असते, तर भूमीतून वर उगवणारे म्हणजेच जीवनाचा विकास करणारे जीवन असते. लग्नाच्या प्रसंगी झोपड्या रंगवताना ते आधी चौक काढतात. धार्मिकदृष्ट्या या चित्राला खूप मान असतो. 7-8 स्त्रिया मिळून हे चित्र पूर्ण करतात. त्या दिवशी ही भित्तिचित्रे चितारण्याचं काम केले जाते. धवलेरी ही आदिवासींची पुरोहित समजली जाते. धवलेरी स्त्रिया लग्न लावण्याच्या वेळी विविध पारंपरिक पद्धतीने पार पाडतात. वारली संस्कृतीमध्ये भित्तिचित्रातील रेषाकृतींना एक आगळं वेगळं महत्त्व आहे. वारली चित्रकार भौमितिक आकाराची चित्रे काढत असतात. चंद्राच्या गरगरीत वाटोळ्या आकारातून त्याने गोल शोधला. पानाच्या आकारातून त्याने त्रिकोण, अंडाकृती आकार घेतला आणि पाकळ्या आणि फांद्याच्या आकारातून बाक आणि वळणे घेतली. चंद्रकला आणि इंद्रधनुष्य यातून त्याने कमान आणि अर्धवर्तुळ पाहिले आणि पक्ष्यांच्या भराऱ्या व माशांच्या पोहण्याच्या निरीक्षणाने समांतर आणि उभे आडव्या रेषांचे आकार घेणे तो शिकला. जवळजवळ असलेले 5 तारे पाहताना ते एखाद्या रेषेने जोडल्या गेल्याचा आभास निर्माण होऊन त्याला पंचकोन मिळाला. निसर्ग आणि सृष्टीला समजून घेण्याची व ती चित्रातून प्रकट करण्याची त्यांची ही कला विचार करण्यासारखीच आहे. वारली चित्रकला आता वारली समाजाच्या बाहेरसुद्धा पडली आहे. आजकाल तिचा वापर सर्वत्र होताना दिसतो. एखादे टी शर्ट, साडी, कुर्ता, बेडशीट्स, पिशव्या, पर्स, भेटवस्तू, भेट कार्ड यावर सुद्धा वारली चित्रकला रेखाटलेली दिसते. घराच्या भिंती, घराच्या अंतर्गत सजावटीसाठी देखील वारली चित्रकलेचा मोठ्या प्रमाणावर वापर होताना दिसतो. वारली चित्रकलेमुळे महाराष्ट्राची मोहर देशभरातच नव्हे तर परदेशातही उमटलेली आहे.